शरद पवारांना मुलीला मुख्यमंत्री करायचे तर सोनियांना मुलाला पंतप्रधान करायचंय. इंडिया आघाडीवरून अमित शहांचा घणाघात. संसद भाषण करण्यासाठीच असतं म्हणत सुप्रिया सुळेंचं दादांना प्रत्युत्तर. तर सेल्फीचा आदर्श मोदींनी घातला, सेल्फीवरच्या टीकेवरून जोरदार टोला. निर्लज्ज पक्ष म्हणून इतिहासात भाजपची नोंद होईल, राऊतांचा घणाघात. अशोक चव्हाण यांनी राजकीय व्यभिचार केल्याचा घणाघात. लातूरमध्ये विलासरावांच्या आठवणीने रितेश देशमुखांना अश्रू अनावर, आई वैशालीही भावूक. महायुतीचा सत्तर टक्के जागांचा तिढा सुटला, उर्वरित जागांवरील अदलाबदलीची चर्चा होणार, सूत्रांची साम टीव्हीला माहिती. लोकसभा निवडणूक मार्चमध्ये जाहीर होण्याची शक्यता, एप्रिल मे मध्ये सात ते आठ टप्प्यात मतदान, मुख्य निवडणूक आयुक्तांची माहिती. वीस तारखेला सगळे सोयरेंचा कायदा केला नाही तर नवं आंदोलन, जरांगेंचा एल्गार. एकवीस तारखेला नव्या आंदोलनाची रूपरेषा सांगणार. आणि दानपट्ट्याला राज्यशास्त्राचा मिळणार दर्जा, शिवजयंती निमित्तानं उद्या आग्र्यात विशेष कार्यक्रम.